कवटे नगराध्यक्षपदासाठी सौ पदासाठी अजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल संजय काका पाटील गटाची सौशितल अजय पाटील यांची नगराध्यक्षपदी वर्णी कवटे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या गटातर्फे सौशितल अजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झालेला असून नगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने नगराध्यक्ष निवडणूक बिनविरोध झाल्यासारखीच आहे सौ शीतल अजय पाटील यांच्या नगराध्यक्ष पदाची प्रशासकीय औपचारिकता तेवढीच बाकी आहे कवटे महाकाळ नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष रणजित घाडगे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागली होती कवडे महाकाळ शहराचे नवे नगराध्यक्ष कोण होणार याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागलेले होते आज सोमवारी सकाळी माजी खासदार का संजय काका खा पाटील प्रभाकर बाबा पाटील यांच्या आदेशाने सौ शीतल अजय पाटील यांचा नगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सौ शीतल अजय पाटील यांनी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अवधूत कुंभार यांच्याकडे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला संजय काका का पाटील गटातून शीतल अजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झालेला आहे सौ शीतल अजय पाटील यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली असून केवळ प्रशासकीय औपचारिकता बाकी आहे यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद शेंडगे विद्यमान प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर माजी नगराध्यक्ष अजित माने अजय पाटील नगरसेवक संजय माने सुजित कराडे खंडू होवाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा मुख्य संपादक कुणाल कोठावडे के के मराठी न्यूज नेटवर्क